नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात आले. सेंट अँथोनी या शाळेमधील मुलांकडून 5 मार्क देऊ, 5 कॅलेंडर विका असे निर्णय घेण्यात आला. यामुळे आज मनसे कार्यकर्त्यांनी या ठिकाणी त्या कॅलेंडरांची दहन केलं. मुलांना शिक्षा देण्यापासून हे वंचित करताय असा देखील आरोप यावेळी युवा मनसे कार्यकर्त्यांनी यावेळी प्रतिक्रिया देताना या ठिकाणी आक्रोश केला. तुम्ही बघू शकता यावेळेस त्यांची प्रतिक्रिया.
मी शामक दिनार दादाभाई, माजी उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, धुळे. आज बोलायचा विषय असा की सेंट अँथनी ही जी शाळा आहे, इंग्लिश मीडियम, त्यांनी अशा प्रकारचे काही वार्षिक कॅलेंडर छापलेले 2025चे. या वार्षिक कॅलेंडरमध्ये आपण सगळे बघू शकता की कुठल्या कशा पद्धतीच्या जाहिराती घेतलेल्या आहे. पूर्ण धुळे शहरातील व्यापारी असतील, विविध असतील, जे व्यवसाय करत असतील, त्यांच्याकडनं त्यांनी पैसे घेतलेले आहेत जाहिरातींचे. त्या मोबदल्यामध्ये त्यांनी जी काही शुल्क आकारण्यात त्यांच्याकडनं आले असेल, त्यांच्या वैयक्तिक भाग आहे. पण आपण सगळेजण आपले विद्यार्थी बालक असतात, त्यांना आपण शाळेत का पाठवतो हा सगळ्यात मोठा प्रश्न. आपण शिकायला पाठवतो त्यांना सर्वप्रथम, तर या शाळेने त्यांना हमालीला लावलेलं आहे. हे काय करताय, प्रत्येक बालकास, प्रत्येक विद्यार्थ्यास प्रति 5 कॅलेंडर विकायला देत आहे, शुल्क 50 रुपये घेत आहे, याला 250 रुपये एका विद्यार्थ्याकडनं आकारण्यात येतोय. आणि जर तुम्ही हे 250 रुपये जर त्यांना दिले नाहीत, त्यांना 5 कॅलेंडर विकून दिले नाहीत, तर ते तुम्हाला 5 गुण देणार नाहीत असं शाळेवाल्यांनी सांगितलेलं आहे, असा मेसेज आला आणि हे सगळ्या विद्यार्थ्यांना बंधनकारक केलं आहे. तर याचा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने व सगळ्या अंगीकृत संघटनांच्या वतीने जाहीर निषेध करतो. हे आपल्याला कितपत योग्य वाटतं हे मला सांगा. आणि याची तक्रार आम्ही जिल्हाधिकारी असो, शिक्षणाधिकारी असो व सगळे संबंधित प्रशासनाशी आम्ही आज तक्रार केलेली आहे. धन्यवाद. या कॅलेंडरांची आम्ही शिक्षण मंडळ धुळेच्या बाहेर आज होळी केलेली आहे आणि जर 7 दिवसाच्या त्याच्यावर सखोल चौकशी झाली नाही आणि त्याच्यावर त्वरित कारवाई केली नाही योग्य ते प्रशासनाने, तर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरून तीव्र प्रमाणात आंदोलन छेडू असं सांगतो. नमस्कार.
नाही, या शिक्षण मंडळाला आता तुम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय, यांची काय प्रतिक्रिया आली त्या संदर्भात?
त्यांची प्रतिक्रिया अशी आलेली आहे की बुवा तुम्ही आम्हाला पत्र द्या, आम्ही त्वरित त्याच्यावर योग्य ती कारवाई, कठोर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन आम्हाला आज दिलेलं आहे. SASDIC 2024-25 हा मेसेज आपण बघू शकतात. त्यांनी फादर काय आहे संबंधित फादर विल्सन रॉड्रिक, सेंट अँथनी शाळा धुळे यांच्या वतीने त्यांनी एक मेसेज फॉरवर्ड केला आहे की एक कंपल्सरी म्हणून तुम्हाला हे 5 विकणं, अन्यथा तुम्हाला 5 मार्क देण्यात येणार नाही. हा उपक्रम तुम्हाला करावाच लागेल, 5 कॅलेंडर विकावेच लागतील.
नाही, आता तुम्ही ज्या ठिकाणी आंदोलन करते ते महानगरपालिकेचं क्षेत्र येतं आणि ती जी शाळा आहे ती प्रायव्हेट याच्यामध्ये असते.
हो. हो.
तर मग तुम्ही इथं आंदोलन करण्यापेक्षा जर त्या ठिकाणी आंदोलन केलं असतं तर काय वाटतं तुम्हाला?
बघा, संबंधित आंदोलन आम्ही केलंच नाही, हे फक्त लक्षवेधी आंदोलन होतं. आंदोलन आम्ही येत्या 7 दिवसामध्ये जर त्वरित कारवाई याच्यावर नाही केली, संबंधित व्यक्तींनी कारवाई नाही केली, तर आम्ही रस्त्यावर उतरून करू. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आंदोलन कसे असतात हे आपल्याला खूप चांगल्या परीने माहिती आहे.
मनपा कार्यालयाचे राजेश गायकवाड यांना निवेदन दिल्यानंतर त्या कॅलेंडरांचे दहन युवा मनसे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने महिला व कार्यकर्ते उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24.